राड्यानंतर पाळधी गावामध्ये शुकशुकाट पाहायला मिळतोय. पाळधीमध्ये 8 वाजेपर्यंत संचारबंदी लागू करण्यात आली आहे. पाळधी गावामध्ये राडा झाला होता, जाळपोळ झाली होती आणि त्यानंतर आता संपूर्ण गावात शुकशुकाट पाहायला मिळतोय. पाळधीत 8 वाजेपर्यंत संचारबंदी लागू करण्यात आली. पोलिसांचा कडक बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. जळगावच्या पाळधीमध्ये 31 डिसेंबरच्या रात्री 2 गटात झालेल्या राड्यानंतर मोठ्या प्रमाणात दुकानांची आणि वाहनांची जाळपोळ झाली होती. प्रशासनाने खबरदारीचा उपाय म्हणून तात्काळ संचारबंदी लागू केली आहे. रात्री 8 वाजेपर्यंत संचारबंदीचे आदेश काढण्यात आलेले आहेत. पाळधी गावात आता रस्त्यावर शुकशुकाट पाहायला मिळतोय. पोलिसांचा तगडा बंदोबस्त या ठिकाणी आहे. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी जुगल पाटील यांनी, पाहूया.
पाळधी गावामध्ये 2 दिवसापूर्वी किरकोळ कारणामधून 2 गटात या ठिकाणी वाद निर्माण झाला होता. वाद निर्माण झाल्यामुळे पाळधी गावामध्ये या ठिकाणी जिल्हा प्रशासनातर्फे संचारबंदी या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. आपण बघू शकतात की पोलिसांचा बंदोबस्त या ठिकाणी कायम तैनात असून करडा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. जनजीवन विस्कळीत असल्यामुळे लाखोचे व्यवहार या ठिकाणी ठप्प झालेले आहे. व्यापाऱ्यांकडून मागणी की लवकरात लवकर पाळधी ही पूर्वपदावर यावं. आमच्यासोबत काही या ठिकाणी व्यापारी आहे, त्यांच्याशी बातचीत करूया. दादा, काय सांगणार, 2 दिवसापासून जर विचार केला तर पाळधी गाव हे या ठिकाणी शुकशुकाट वातावरण दिसून येते, लाखो करोडचे व्यवहार या ठिकाणी ठप्प झालेत, काय सांगाल?
पाळधीला धरणगाव तालुक्यामधील मोठ्या गावांमध्ये मोडलं जाणारं पाळधी हे गाव आहे. पाळधी गावाला बऱ्यापैकी 40-50 खेड्यांचे कनेक्टिंग आहे आणि व्यापार वर्गही खूप मोठा आहे. पाळधीचा व्यापारही खूप मोठा आहे. पण आमची प्रशासनाला विनंती आहे का बऱ्यापैकी आता गाव एकदम शांत झालेलं आहे. प्रशासनाने जे एकदम छानरित्या हे हाताळलं आहे, हे जे प्रकरण हाताळलं, त्यामुळे हे लवकरच आटोक्यात आल्यामुळे आता गाव पूर्वपदावर येण्यासाठी काही हरकत नाही आहे. प्रशासनाला विनंती आहे का त्यांनी सगळं लक्ष देऊन लवकरात लवकर याच्या जी आपली कर्फ्यू आहे ते शिथिल केलं तर बरोबर आहे.
आपण काय सांगणार, या ठिकाणी जर विचार केला तर 2 दिवसापासून या ठिकाणी गावात शुकशुकाट दिसून येत आहे.
शुकशुकाट आहे, पण प्रशासनाच्या हिशोबाने व्यवस्थित हाताळलेलं आहे त्यांनी. आणि आमची एकच व्यापाऱ्यांची मागणी आहे का जेवढ्या लवकर शिथिल करता येईल तेवढं करण्यात यावं, म्हणजे आमचा व्यापारी वर्ग मोकळा होईल त्याच्यात.
नक्कीच या ठिकाणी गावात बऱ्यापैकी शांतता असल्याने लवकरात लवकर गाव हे पूर्वपदावर यावं असं या ठिकाणी व्यापाऱ्यांनी मागणी व्यक्त केली आहे. गावात बऱ्यापैकी शांतता या ठिकाणी झालेली आहे. लवकरात लवकर हा बंद मागे घेण्यात यावा अशी मागणी या ठिकाणी व्यापाऱ्यांनी व ग्रामस्थांनी केली आहे. जुगल पाटील, Jai Maharashtra News, जळगाव.